आज आपण काळ, वे, अंतर आणि वेग यावर एक नेहमी परीक्षेमध्ये येणारं उदाहरण अभ्यासणार आहोत. उदाहरण आहे, तीनशे मीटर लांबीची एक आगगाडी तीन मिनिटात दोन किलोमीटर या वेगाने जाते, तर बाराशे मीटर लांबीची लांबीचा एक बोगदा किती वेळात ओलांडेल? ठीक आहे, तर या उदाहरणामध्ये आपल्याला अंतर, वेग आणि वेळ यावर आधारित हे उदाहरण सोडवायचंय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली असेल की या ठिकाणी काय दिली, आघाडीची लांबी दिली, त्यानंतर बोगद्याची लांबी दिली. म्हणजे एकूण अंतर आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल, रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी हे दोन्ही लांबी एकत्र करावं लागेल. म्हणजेच रेल्वेची लांबी किती आहे बरं, रेल्वेची म्हणजे एकूण अंतर मोजण्यासाठी आपल्याला रेल्वेची लांबी त्याच्यामध्ये आपल्याला बोगद्याची लांबी मिळवावी लागेल, बरोबर आहे. बोगद्याची लांबी किती आहे बरं, रेल्वेची लांबी, रेल्वेची लांबी आहे तीनशे मीटर आणि बोगद्याची लांबी आहे बाराशे मीटर, म्हणजे एक हजार दोनशे मीटर, आणि या दोघांची बेरीज होईल एक हजार पाचशे मीटर. म्हणजे जर याला जर किलोमीटर मध्ये केलं तर एक दशांश चिन्ह पाच किलोमीटर, म्हणजे जर याला जर आपण एक हजार न भागलं, कारण आपल्याला माहिती आहे की एक हजार किलोमीटर बरोबर एक किलोमीटर असतं, तर हे आपल्याला अंतर पार करायचंय. ठीक आहे, त्यानंतर अजून एक दिलंय की रेल रेल्वेचा किंवा आगगाडीचा वेग दिलाय. वेग दिलाय बघा दो तीन मिनिटामध्ये तीन मिनिटामध्ये जाते दोन किलोमीटर, बरोबर आहे. आणि आपल्याला वेग हा ताशी किलोमीटर मध्ये काढायचा असतो, म्हणून आपल्याला या मिनिटाचा अगोदर तासामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर तीनला जर आपण वीस न गुणलं तर होतं साठ मिनिट, बरोबर आहे. आणि साठ मिनिट बरोबर काय असतं, एक तास, म्हणजे आता आपल्याला एक तास. तर सेम आपल्याला पुढच्या किलोमीटर मध्ये बी करावं लागेल. जर दोन ला जर वीस न गुणलं आपण तर किती येईल, चाळीस किलोमीटर, म्हणजेच चाळीस किलोमीटर प्रति, इथं प्रति तास होतं, इथेही प्रति तास. म्हणजेच आपल्याला रेल्वेचा म्हणजे आगगाडीचा वेग काय मिळाला बरे, आगगाडीचा वेग आहे तासी चाळीस किलोमीटर प्रति तास. म्हणजे जर तीन मिनिटात जर दोन किलोमीटर ती जात असेल तर आपल्याला एका तासामध्ये म्हणजे साठ मिनिटामध्ये ती किती जाते, तीनला जर वीस न गुणल्यानंतर साठ येतं, तर दोनला वीस न गुणल्यानंतर येईल बेदुने चाळीस, म्हणजे साठ किलोमीटर प्रति तास. आता आपल्याला काय मिळालेलं आहे, वेग आणि अंतर मिळालेलं आहे, तर आपल्याला हे सूत्र वापरता येईल. कुठलं सूत्र वापरायचं आहे आपल्याला, काढायचं आहे वेळ. म्हणजे वेळचं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर भागिले वेग. अंतर किती आहे? अंतर आहे एक दशांश चिन्ह पाच किलोमीटर आणि वेग आहे चाळीस किलोमीटर. हा झाला तासामधला वेळ. परंतु आपल्याला याचा हा जो वेळ आहे जर सेकंदामध्ये काढायचा आहे म्हणजेच काय होईल मग आपल्याला दिलेल्या जे काय अंतर आहे त्याला जर आपण एका तासामध्ये साठ मिनिट असतात आणि एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, म्हणजे टोटल किती होईल? साठ गुणिले साठ जर केलं तर त्याचं सेकंदमध्ये रूपांतर येईल. आपण हे शून्याला शून्य घालूया. हम्म दोन भाग जातो म्हणून बेत्रिक सहा, दोन आले, परत भाग दिला आणि तीस दोन्ही साठ होईल. चला आता आपण यांचा गुणाकार करूया. तर एक पॉईंट पाच, एक दशांश चिन्ह पाच, तीस गुणिले तीन, तर या दो याचा जर आपण गुणाकार केला तर तीन त्रिक नऊ आणि पंधरा नऊ एकशे पस्तीस आणि वरचा शून्य मांडला, परंतु एक दशांश चिन्ह आहे म्हणून दशांश चिन्ह दिला तर होईल एकशे पस्तीस सेकंद. म्हणजेच तुमचं वेळ किती लागेल? एकशे पस्तीस सेकंद. जर तुमच्या पर्यायामध्ये जे जसं काही उत्तर आहे त्यानुसार तुम्ही काढू शकता. जर मिनिटामध्ये असेल तर ह्याला मिनिट आणि सेकंदामध्ये करू शकता, तासामध्ये असेल तरी तुम्हाला काढता येईल. धन्यवाद, thank you.